रेणुका देवी शरद सहकारी साखर कारखाना लिमिटेड, चोंढाळा विहामांडवा येथे 2025-26 गळीत हंगामाचं रोलर पूजन आज कारखान्याचे चेअरमन विलासबापू भुमरे यांच्या हस्ते 27 जुलै रोजी दुपारी 2 वाजता संचालक मंडळ व कामगारांच्या उपस्थितीत रोलर पूजन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी चेअरमन विलासबापू भुमरे यांनी 3.5 लाख मेट्रिक टन ऊस उत्पादन करण्याचं उद्दिष्ट ठेवलं असल्याचं व कार्यक्षेत्रात ऊस पूर्ण तोडणी होईपर्यंत कारखाना सुरू ठेवण्याचं आश्वासन दिलं आहे. यावेळी चेअरमन विलासबापू भुमरे, रेणुकादेवी शुगर मिलचे दत्तात्रय रेवडकर, रोहिदास रेवडकर, अफसरभाई शेख, नितीन तांबे, अक्षय पाटील डुकरे, चंद्रकांत गवांदे, लक्ष्मण डांगे, विष्णू नवथर, ब्रह्मदेव नरके, भीमराव वाकडे, दिलीप बोडखे, सुभाष गोजरे, अमोल थोरे, भरत तवार, कल्याण धायकर, भगीरथीबाई गाभुड, पुष्पाबाई लांडगे, ज्ञानदेव बडे, कार्यकारी संचालक नामदेव बावडकर, जनरल मॅनेजर चंद्रकांत पाटील, मुख्य शेतकी अधिकारी अवताडे, केमिस्ट आबादेव थोटे, चीफ अकाउंटंट रमेश छिरपे, मुख्य शेतकी अधिकारी सचिन असबे, कार्यालयीन अधीक्षक श्रीमंत टेकाळे, गोडाऊन कीपर सोमनाथ मुळे, किशोर चौधरी, सतीश आंधळे, प्रदीप भास्करराव नरके, मुकेश काला, लहू डुकरे, दत्तात्रय वाकडे, ज्योती पाटील, विनोद बोंबले, अनिकेत धारकर, मनोज गायके, महेश म्हस्के, सुनील डुकरे, दीपक गाभुड, पांडुरंग पवार, पंडित धायकर, पत्रकार विक्रम थोटे यासह विहामांडवा पोलीस चौकीचे PSI Harivijay Bobde साहेब, अंमलदार चरणसिंग बालोदे व सभासद, कर्मचारी, शेतकरी, पत्रकार बांधव यांची उपस्थिती होती. प्रतिनिधी नितीन ब्रह्मराक्षस, बुलंद आवाज, विहामांडवा.